चला, शंभर Sai भक्तांसाठी आपण मुगाची भाजी बनवतो. त्याच्यामध्ये टाकणार आपला अस्सल आगरी कोळी मसाला, कोळी किचनचा. दिंडीसाठी आपण खास घेऊन आलेलो आहे. बघा, हे बघा कसा कलर येतोय मसाला टाकताय तर. मामा, कसा वाटतंय कलर?
हा, मस्त आहे.
इरादे लाख बनते और टूट जाते, शिरडी वही आते जिन्हें Sai बाबा बुलाते.
हाँ, Sai बोलो Sai बाबा की.
जय.
लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला, बाबानी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला, बाबानी नेलं शिर्डीला.
प्रत्येकाने एक वर्ष तरी का होईना एक पायीवारीचा आनंद तुम्ही घ्या. तो सुख काय आहे ते तुम्ही पण त्याचा अनुभव घ्या.
चला, सकाळी तुम्हाला Sai यात्री म्हणजे पदयात्री कसे उठतात आणि कशी तयारी करतात त्यांची पदयात्रा करायची ते दाखवलं. आणि आता तुम्हाला जे कारसेवक आहेत ते त्यांची व्यवस्था कशी करतात. आता थोड्याच टाईम आपण नाश्ता बघून आलोय, नाश्त्यामध्ये उपमा बनवला होता. आता जेवणा दुपारच्या जेवणामध्ये शंभर पदयात्री आहेत त्यांच्यासाठी काय काय बनवणार, कशी व्यवस्था करणार ते दाखवण्याचा प्रयत्न करूया आपण. हे बघा शेगड्या बघा कशा आहेत त्यांच्या, शेगड्या, टमाटर, भाज्या वगैरे सर्व काही आणलं. उतरवा. दोन दोन शेगड्या आहेत आणि किती जण आहेत बघा सेवा करण्यासाठी, शंभर पदयात्र्यांची सेवा करण्यासाठी. नवीन पनवेल ते शिर्डी चालत चाललेत त्यांचीच सेवा करण्यासाठी बघा, Sai भक्तांची सेवा करण्यासाठी. तर आपल्यासोबत योगेश हाडगे साहेब आहेत. नमस्कार, ओम साईराम.
नमस्कार, ओम साईराम.
हो, तर हा हॉल वगैरे तुम्ही पहिलाच बुक करताय की कसं असतंय?
हा, आम्ही दरवर्षी थांबतो इथे.
हां
येताना बुक करतो.
हां,
शक्यतो काय लग्न समारंभ नसेल तर हॉल भेटून जातो.
हो
पण एक दुपारची वेळ असते, त्या हिशोबाने आम्ही पदयात्रेसाठी थोडा आराम, सावली बिवली मिळावी या हिशोबाने थोडा हॉलचा थोडं खर्चिक काम आहे, पण थोडं समाधान होतं त्यांना सावलीत बसल्यावर.
बरोबर. हां, म्हणजे सकाळी मी त्यांच्यासोबत चालत आलो, कमी कमी तेरा ते पंधरा किलोमीटरचा प्रवास केला.
हो, प्रवास केला कमी असतो थोडा.
आता दुपारचा थोडा कमी असतोय ना प्रवास?
सकाळी आम्ही जास्तीत जास्त अंतर जेवढं कापता येईल उन्हाच्या आधी, बाराच्या नंतरचं ऊन हे खूप भयानक असतं, त्यामुळे त्रास होऊ शकतो.
हां, हो बरोबर.
त्यासाठी जेवढं सकाळी नाश्त्यापर्यंत जेवढं खेचता येईल, नाश्त्याचा स्पॉट आम्ही फिक्स नाही करत, तो जसा खेचता येईल नऊ साडेनऊपर्यंत त्या हिशोबाने थांबतो.
हां बरोबर. हां बरोबर, एनर्जी असते उठल्या उठल्या आणि भरपूर चालतो आपण.
एनर्जी असते उठल्यावर. हां,
हां, आणि दर आता म्हणजे तुम्हाला तेरा वर्ष झाली, हा तेरावा वर्ष, सेम स्पॉट असतात नेहमी?
तेरा वर्ष झाले, अकरावं. सेम स्पॉट असतो जेवणाचे ब शक्यतो आणि वस्तीचे स्पॉट हे सेम स्पॉट्स आहेत.
हां, अच्छा, सेम स्पॉट्स आहेत ना.
हम्म.
आणि हे सर्व कार्यकर्ते आपले जेवण बनवत असतात आणि आपले Sai भक्त चालत असतात.
हो हो, सगळे Sai भक्त चालत असतात.
हां, तर हीच.
हे मामा आहेत आमचे, फडके मामा, गेली तेरा वर्ष आमच्या सोबतच आहेत.
हां, हो नमस्कार. हो
त्यांची सेवा आहे ही जेवणाची आमच्यासाठी.
बरोबर. हो मामा, काल रात्री पण आम्ही मस्त जेवण केलं, सकाळी पण सुंदर नाश्ता केला, मजा आली.
चांगला कार्य करताय तुम्ही, Sai सेवा चांगली करतायत बघा. आणि त्यांचे भरपूर सारे सहकारी आहेत, तेही मामांना मदत करत असतात बघा. तर आता जसं हाडगे साहेबांनी सांगितलं आपल्याला, हा हॉल बुक केला आहे आपण. आता इथंच सर्व पदयात्री येऊन विश्राम करणार, जेवण करणार. त्याच्या आधी कारसेवक आहेत, Sai सेवक आहेत, ते कसं जेवण करतात ते बघूया आपण. चला तर सर्व काही सामान जे काय आहे, भाजीपाला, आपला कांदा वगैरे, लसूण वगैरे, अद्रक वगैरे, ते आपण आता इकडनं उतरवलं आहे ट्रकमधनं. आणि इकडे बघताय दोन शेगड्या लावल्यात, ज्याच्यामध्ये गरम गरम पाणी करत ठेवलं आहे. आणि आता एका गॅसवरती दाल बनवणार आहेत, दाल. तर पियुष कॅटरर्सचे फडके साहेब आहेत, ज्यांनी ही ऑर्डर घेतलेली आहे, पूर्ण नऊ दिवस सेवा करायची. जर तुम्हाला ही इच्छा असेल तर त्या स्क्रीनवरती नंबर देतो त्यांचा, त्यांना फोन करून तुम्ही असे बुक करू शकता. काल रात्रीपासून मी जेवण खाते, आज सकाळीचा नाश्ता खाल्ला. हो फडके साहेब, खूप भारी बनवताय जेवण. शंभर जणांसाठी बनवणार ना आता परत? हां, शंभर ते दीडशे, शंभर ते एकशे तीस सेवेकरी आणि कारसेवक आहेत, Sai भक्त आणि कारसेवक आहेत, सर्वांसाठी जेवण बनवणार बघा. मग आज दाल आणि कोणती भाजी बनवणार आहे?
मूग आणि फुलावर.
मूग आणि फ्लावरची भाजी बनवणार आहेत. त्याचसाठी हे बघा मूग, फ्लावर, बटाटा बनवणार आहेत. त्यासाठी आता भरपूर सारे कांदे वगैरे कापणार आणि बाकीच्या भाज्या वगैरे कापून घेणार. मग आपण जेवण बनवताना भेटूया. हे बघा कशी सेवा केली जाते Sai भक्तांची कारसेवकांतर्फे. हे बघा.
नेलं शिर्डीला बाबांनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबांनी नेलं शिर्डीला.
चला शंभर Sai भक्तांसाठी आपण कसली भाजी बनवते ही मामा? मुगाची ना? हा, मुगाची भाजी बनवते. त्यासाठी तेल आणि तेजपत्ता, राई, जिरा, मोहरी सर्व टाकलेलं दिसतंय बघा. हा, आणि कांदा पण भरपूर कापलाय आपण, टमाटर पण आहे आणि फ्लावर बटाटा पण आहे आणि इथे मूग पण आहेत. मूग काही बनवताना पहिले आपण कांदा शिजवणार. हे बघा शंभर जणांसाठी मेजवानी बनते, मुगाची भाजी, महाप्रसाद बनते एक प्रकारचा. मामा बघा कांदा शिजल्यावरती बघा लसूण टाकताना दिसतात तुम्हाला. अद्रक पेस्ट आहे का ही? अद्रक लसूण पेस्ट बनवली, तीच टाकली बघा. हा, मुगाची भाजी आणि सोबत मिरची. मामा झणझणीत बनवा एकदम, आपला मसाला पण एकदम मीडियम तिखट आहे, टाका एकदम झणझणीत बनवणार आहेत. मिरच्या टाकल्यात त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये टाकणार आपला अस्सल आगरी कोळी मसाला, कोळी किचनचा. टाका मामा. हा, तर दिंडीसाठी आपण खास घेऊन आलेलो आहे बघा. जर तुम्हाला ही मागवायची इच्छा असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही मागवू शकता.
आज शंभर दिंडीकर खाणार आहेत आपले, या मसाल्याची चव घेणार आहेत. तर सर्वांना आपण विचारूया कशी झाली होती भाजी ती. आम्हा कसा वाटतंय मसाला? हा बरं वाटतंय ना? हे बघा कसा कलर येतोय मसाला टाकताय तर. हम्म, त्याच्यानंतर हल्दी, हल्दी मसाला मिक्स. आणि आलेली आहे टमाटी, टमाटर. हे बघा कशी झाली आता ना मिश्रण, एकदम भारी. मामा कसं वाटतंय कलर? मसाल्याचा कलर आहे ना?
हा मस्त आहे.
हा मस्त आहे बघा. चाळीस वर्षाचा अनुभव आहे त्यांना जेवण बनवायचा. हे बघा. हम्म, आणि त्याच्यानंतर भाजी मसाला टाकलाय त्याच्यामध्ये, आणि त्याच्यानंतर गरम मसाला. आणि आपले जे रोशन आहेत कारसेवक, त्यांचेच बाबा बघा डवलताना दिसतात भाजी. काय बाबा नाव काय तुमचा? लक्ष्मण ठाकूर. आणि ही कितवी दिंडी आहे तुमची? हा सतरावी. हा सोळा वर्ष आपल्या उरणमध्ये होते आणि आता नवी मुंबई, नवीन पनवेलवरनं दिंडी करतायत बघा. तेच मदत करतायत आपले सर्व जेवण बनवणाऱ्यांना, सर्वांना मदत करतायत बघा. आणि जसं सांगितलं होतं मुगाची भाजी आहे आणि त्याच्यामध्ये मूग टाकणार बघा. आणि हळूहळू आता आपले सर्व दिंडीकर पण आलेले आहेत. हां, आता थोड्याच टायमाने पालखी पण येणार. आता पालखी पण दाखवतो तुम्हाला. पण प्रयत्न होता जे आपले सेवेकर आहेत, जेवण बनवणारे आहेत, ते कसे जेवण बनवतात, त्यांची सेवा कशी करतात ते दाखवण्याचं आहे बघा. हम्म. एक बाजूला इथे कांदा, मिरच्या, फ्लावर वगैरे तोडतात आणि जे आपले मेन कुक आहेत ते जेवण बनवतात. आणि हे साहेब बघा सर्वांसाठी भात बनवतात. काय नाव तुमचं?
रमेश.
रमेश. रमेश साहेब आहेत. किती कुठे कुठे गेलेत अजून असं जेवण बनवायला?
जेवण बनवायला पंढरपूर, आळंदी, आत्ता म्हणजे सर्व सर्व देवस्थानं केले आहेत.
हां हां. आणि लग्नाची वगैरे ऑर्डर घेतो की नाही?
हा, लग्नाची ऑर्डर घेतात.
पियुष कॅटरर्स ना? हां, पियुष कॅटरर्स कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुम्हाला जर तुमच्या कार्यामध्ये काय जेवण वगैरे मोठी ऑर्डर असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. ओके काका, धन्यवाद. झाली ना आता भाजी? आता जेवताना भेटूया. आपण जो मसाला वापरलाय त्याची चव कशी आहे ते सांगूया आता सर्वांना.
लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला. लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला. नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला.
चला, जेवण तयार आहे आणि बाबालाही आपण जेवण दाखवलेलं आहे आणि तोच जेवण आता ह्या प्रसादामध्ये मिक्स करणार. भात भातामध्ये टाकलाय, दाल दालीमध्ये आणि भाजी भाजीमध्ये टाकणार. तर आज जेवणामध्ये आहे मुगाची भाजी, दाल, भात, पापड आणि मिरचीची भाजी सोबत लोणचा. चला, ओम साईराम ओम साईराम म्हणत म्हणत आता सर्वजण मिळून महाप्रसादाचा पण लाभ घेऊया आपण. ओम साईराम ओम साईराम. हा बघा, हे काय मित्र, काय नाव तुझा?
ओमकार.
ओमकार. ओमकार, ओम साईराम ओमकार साईराम. हम्म, तर सकाळी निघालो आपण काकड आरती करून आणि आता आरती करून महाप्रसादाचा लाभ घेतोय बघा. ओम साईराम ओम साईराम. तर आणखी एक छोटासा साईराम आहे आपल्यासोबत, सातवीला आहे आणि सातवीला असल्यापासून तो चालायला लागला बघा. पहिला वर्ष आहे साईराम तुझा? काय नाव?
हा, दुसरं.
दुसरा वर्ष.
रचित.
काय नाव काय?
रचित.
रचित. कुठनं तू?
पनवेल.
पनवेल. पनवेलवरनं साईराम. पाच दिवस झाले ना तुला चालतोय? मागच्या वर्षी कसा होता तुझा अनुभव?
छान होता.
हा
पहिल्या वर्ष होता, मग जरा जास्त झालं माझ्याशी.
हा आता हा, आणि साईंचं दर्शन घेऊन कसं वाटलं चालत जाऊन?
आता बरोबर आहे सगळं ठीक. मस्त मजा.
मस्त, मन प्रसन्न झालं. हा, आता जेवणाचा लाभ घ्यायला आलाय बघा प्रसादाचा. घे घे. ओम साईराम ओम साईराम.
कसं आहे जेवण? मस्त बघा, खूप छान महाप्रसाद. ओम साईराम, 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 ओम साईराम. जेवायला या. ओम Sai, ओम साईराम, साईराम शाम.
श्री सच्चिदानंद सद्गुरु Sainath महाराज की जय.
श्री सच्चिदानंद सद्गुरु Sainath महाराज की जय. श्री सच्चिदानंद सद्गुरु Sainath महाराज की जय.
सच्चिदानंद सद्गुरु Sainath महाराज की जय.
चला, thank you, thank you. चला चला, ओम साईराम, ओम साईराम.